Shirdi मतदारसंघातील बसपा उमेदवारास जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. निवडणूक प्रचार अंतिम टप्प्याकडे वळत असताना Shirdi लोकसभा मतदारसंघात बहुजन समाज पार्टीचे उमेदवार Ramchandra Jadhav यांना सर्वसामान्य जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या माजी मंत्री थोरात यांच्या संगमनेर तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सुरू केलेल्या प्रचारादरम्यान महाविकास आघाडीच्या मतदारांना बीएसपीच्या विचारधारेशी जोडण्यास बीएसपी उमेदवार जाधव यांना यश मिळताना दिसतंय. काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला बीएसपी खिंडार पाडण्यास यशस्वी झाल्यास बीएसपीमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारास याचा फटका बसू शकतो, असं मत राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केलं जात आहे. तर Shirdi मतदारसंघातील बसपा उमेदवारास जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. निवडणूक प्रचार अंतिम टप्प्याकडे वळत असताना Shirdi लोकसभा मतदारसंघात बहुजन समाज पार्टीचे उमेदवार Ramchandra Jadhav यांना सर्वसामान्य जनतेमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या माजी मंत्री थोरात यांच्या संगमनेर तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सुरू केलेल्या प्रचारादरम्यान महाविकास आघाडीच्या मतदारांना बीएसपीच्या विचारधारेशी जोडण्यास बीएसपी उमेदवार जाधव यांना यश मिळताना दिसतंय. त्यामुळे काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला बीएसपी खिंडार पाडण्यास यशस्वी झाल्यास बीएसपीमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला याचा फटका बसू शकतो, असं मत राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केलं जात आहे.